नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. येत्या 18 नोव्हेंबर वार सोमवार आणि या दिवशी आलेले आहे संकष्ट चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये कृष्ण आणि शुक्ल पक्षामध्ये चतुर्थी संकष्ट चतुर्थी येत असते. ही जी तिथी आहे ही गणपती बाप्पांना समर्पित असते. तर कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही गणाधिप संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाणार आहे. या दिवशी गणपती बाप्पाची पूजा केली जाते. तसेच जीवनातील सर्व संकटावर मात करण्यासाठी उपवासही केला जातो. गणाधिप संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनात गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच गणपती बाप्पाची पूजा अर्चनासह व्रताचा संकल्प या दिवशी आवर्जून करावा. यामुळे आपल्या घरात सुख, समृद्धी आणि धनप्राप्ती होत असते. गणपती बाप्पाचा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्या पाठीशी राहतो. या दिवशी मनोभावे व्रत केल्याने सर्व संकटापासून मुक्तता मिळत असते. तर कार्तिक पौर्णिमेची पूजा विधी कशी करायची आहे? कार्तिक महिन्यात कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी 18 नोव्हेंबरला संध्याकाळी 6:55 सुरुवात होणार आहे. तर 19 नोव्हेंबर या दिवशी 5:28 याची समाप्ती होणार आहे. तर या दिवशी गणेश बाप्पाची पूजा आराधना केली जाते आणि गणपती बाप्पाला सर्वात प्रथम पूजनीय म्हटले जाते. पूजा उपवास करणाऱ्या व्यक्ती बाप्पाचा आशीर्वादाचा वर्षाव होत असतो. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला प्रथम पूजनीय स्थान दिले गेलेले आहे. उपवास करणाऱ्या व्यक्तीच्या जीवनामध्ये संकट नावालाही उरत नाही. त्यांच्या जीवनामध्ये आशीर्वादाचा वर्षाव होत असतो. त्यांची सर्व कामे सुरळीतपणे पूर्ण होत असतात. घरात सुख, शांती, समृद्धी येत असते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी असं म्हटलं जाते की जर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी घरातील प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या जीवनामध्ये, शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी हिरव्या मुगाचा अतिशय प्रभावी उपाय म्हटला जातो. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी घरातील प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या जीवनामध्ये, शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये प्रगती करण्यासाठी हिरव्या मुगाचा अतिशय प्रभावी उपाय नक्की करा, ज्यामुळे मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये यशप्राप्ती होईल. मुलांच्या प्रत्येक कामामध्ये जर अडचणी येत असेल, विघ्न येत असेल, दारिद्र्य, गरिबी ही कायमची दूर होईल. तर उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची पूजा आराधना आणि अभिषेक आवर्जून करावा. शुभ मुहूर्तावर सकाळी लवकर उठून लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे आणि यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे.
संकष्ट चतुर्थीच्या दिवशी मुलांनी व आईने गणपती बाप्पाची सेवा, व्रत आणि मंत्र नैवेद्य अर्पण केला तर गणपती बाप्पाचा शुभ आशीर्वाद आणि फलप्राप्ती 100% होत असते. गणपती बाप्पाचा शुभ आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या जीवनामध्ये कोणत्याही कार्यामध्ये आपल्याला सफलताही प्राप्त होत असते. सर्वात प्रथम या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाचा जल अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपती नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर लाल रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करून अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पाची पूजा विधी करायची आहे. नंतर गणपती बाप्पाचा पूजा विधी करण्यासाठी लाल रंगाचं चौरंगावर आपल्याला वस्त्र परिधान करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. कलश पूजा मांडणी करायची आहे. त्यानंतर 2 पानं घ्यायचे आहे. त्या पानावर आपल्याला सुपारीही ठेवायची आहे. गणपती बाप्पाला आवडणारे जास्वंदाचे फूल, दुर्वा आणि मोदक अर्पण करायचे आहे. वरण, भात, भाजी, पोळी हा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर गणपती बाप्पाला कांदा विरहित असा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यानंतर या दिवशी तुळशीचा वापर गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये चुकूनही करू नये. संकष्ट चतुर्थीचं महत्त्व भरपूर सांगितलं गेलेलं आहे. असं म्हटलं जातं की संकष्ट चतुर्थी केल्याने आपल्या जीवनात आनंद निर्माण होत असतो, घरात वातावरण शुद्ध तयार होत असते. गणपती बाप्पाचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहत असतो. गणपती बाप्पाला विघ्न दूर करणारे, संकट दूर करणारे आणि आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये, नोकरीमध्ये प्रगती आणून देणारे गणपती बाप्पा म्हणून ओळखले जाते. गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या जीवनावर आणि कुटुंबावर कायमस्वरूपी राहावा. तर पहा, हा उपाय आपल्याला कोणासाठी व कशासाठी करायचा आहे. तर पहा, आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती व्हावी, त्याला चांगल्या ठिकाणी नोकरी लागावी व त्याचं मन जे आहे ते शिक्षणामध्ये लागावं किंवा बाहेरचा त्याला शत्रुपीडा न लागावी व त्यांचा कोणत्याही कामामध्ये त्याला यश मिळावं. जर तुमचा मुलगा बाहेरगावी शिकायला गेलेला असेल, बाहेरगावी गेल्यानंतर त्यांच्या कोणत्याही शिक्षणामध्ये त्यांना प्रगती व्हावी त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय संध्याकाळी आपल्याला 6 वाजल्यानंतर करायचा आहे. ज्यावेळेस माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. इथे आपल्याला हिरव्या रंगाचे वस्त्र घ्यायचे आहे. त्यानंतर हिरवे मूंग आपल्याला वाटीवर घ्यायचे आहे. वाटीमध्ये आपल्याला सर्वात प्रथम मुगाची डाळ घ्यायची नाही, तर आपल्याला इथे हिरवे मूंग, अख्खे मूंग घ्यायचे आहेत. हे मूंग घेत असताना तुटलेले नसावे, किडलेले नसावे, शुद्ध आणि हिरवे असावे असे मूंग आपल्याला घ्यायचे आहेत. मुलांचे विघ्न दूर व्हावे, संकट दूर व्हावे व त्याला कोणतीही शत्रुपीडा, नकारात्मकता न लागावी त्यासाठी आपल्याला हिरवे मूंग घ्यायचे आहेत.
व त्यांना मनासारखी नोकरी लागत नसेल, मनासारखे मार्क्स मिळत नसेल, शिक्षणामध्ये कमजोर असेल, घरातील मुले जे आहे ते शांत राहत नसेल, तापट स्वभावाचे आहेत, अभ्यासामध्ये कमजोर आहेत, नोकरी सरकारी लागत नाही, त्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. तर पहा, उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पाची पूजा आराधना करायची आहे आणि त्यानंतर अगरबत्तीत तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये आपल्याला हिरवे मूग घ्यायचे आहे. तर पहा, घरामध्ये 2 मुले असेल तर 2 आपल्याला इथे प्लेटा घ्यायच्या आहेत आणि प्लेटामध्ये हिरवे मूग घ्यायचे आहेत. तुम्हाला मूठभर घ्यायचे आहेत. एक मुलगा असेल तर तुम्ही इथे एकच वस्त्र तुम्हाला घ्यायचं आहे. तर एका मुलासाठी आपल्याला 108 हिरवे मुगाचे अख्खे दाणे निवडून घ्यायचे आहे. बरोबर मुलाला आसनवर बसवायचं आहे. आसनवर बसवल्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला एक हिरव्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. त्यानंतर 108 मूग घेतलेले आहे. तर मूग घेऊन आपल्याला मुलाच्या हाताने एक एक मूग त्या हिरव्या कपड्यावर वस्त्रावर टाकत आपल्याला ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायला लावायचा आहे. आणि जी वाटी आहे हिरवे मूग घेतलेले आहे तर या वस्त्रावर एक एक मूग टाकत आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर मुलाच्या जीवनातील संकट दूर होण्यासाठी ही जी पोटली आहे याची पोटली तयार करून आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर मुलाला चंदनाचा टिळा लावायचा आहे किंवा लाल चंदनाचा टिवळ तुम्ही इथे लावू शकता. स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये 108 तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. आपल्याला गणपती बाप्पासमोर जे वस्त्र घेतलेलं आहे हिरव्या रंगाचं, हे वस्त्र आपल्याला गणपती बाप्पाच्या फोटोसमोर मूर्तीसमोर एका प्लेटवर ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा मंत्र म्हणायला लावायचा आहे. ओम गण गणपती नमः हा मंत्र आपल्याला 108 वेळा मुलांकडून म्हणून घ्यायचा आहे. त्यानंतर वाटीमधले जे मूग आहे ते आपल्याला त्या हिरव्या वस्त्रावर टाकायचे आहेत. असं एक एक करत एक मूग उचलायचा आहे, मंत्र म्हणायचा आहे आणि त्या वस्त्रावर आपल्याला टाकायचा आहे. असं आपल्याला 108 वेळा मंत्र बोलत ही जी मूग आहे या वस्त्रावर टाकायचं आहे. आणि त्यानंतर ही मुगाची आपल्याला हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि याची पोटली तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पासमोर आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायच्या आहेत की माझ्या मुलाच्या जीवनामध्ये संकट, शत्रुत्रास किंवा करणी बांधा असेल किंवा बाहेरचा शत्रुत्रास लागलेला आहे ती दूर होऊ द्या. हे तुम्हाला मंदिरामध्ये घेऊन जायचे आहे गणपती बाप्पाच्या. त्यानंतर गणपती बाप्पाला जास्वंदाची फुले, अगरबत्ती, धूप आणि दिवा लावायचा आहे आणि 108 मूग घेतलेले आहे. तर गणपती बाप्पाचा अभिषेक करून मंगळवारच्या दिवशी गणपती बाप्पाची पूजा आराधना करून हे जे हिरवे मूग आहे 108 मूग आहे हे गणपती बाप्पाच्या चरणाजवळ अर्पण करायचे आहेत. आणि गणपती बाप्पाच्या चरणाजवळ डोकं टेकवायचं आहे आणि आपल्या मनातील इच्छा प्रार्थना व्यक्त करायच्या आहेत की माझ्या मुलाच्या बुद्धीमध्ये प्रगती होऊ द्या व त्याला शिक्षणामध्ये प्रगती होऊ द्या व तो बाहेरगावी असेल त्याचं मन फक्त शिक्षणामध्ये आणि नोकरी प्राप्ती त्याला लागावी, असं तुम्हाला गणपती बाप्पाच्या चरणाजवळ आशीर्वाद घेऊन तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायच्या आहेत. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. मुलांच्या कोणत्याही कामामध्ये त्याला यश मिळेल. श्री स्वामी समर्थ.